Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. Jai Sadguru चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत थंडगार सिताफळ रबडी. ती कशी करायची ते पाहूया. इथे मी पिकलेले असे दोन सीताफळ मध्यम आकाराचे घेतलेले आहेत आणि इकडं मी रबडीसाठी दूध आटवायला ठेवलेलं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला मी आटवायला ठेवलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण सीताफळाचा गर कसा काढायचा ते बघूया. शक्यतो पिकलेले घ्या. आपण असं दोन्ही सीताफळाचं गर काढून घेऊया. हे आपण ब्या काढून घेऊया, दुसऱ्याच्या पण आहे, दुसऱ्या सीताफळाच्या पण. आणि ब्या काढता काढता इकडं आपण रबडी जी साय आहे त्यामध्ये दुधामध्ये मोडून घेऊया. शक्यतो म्हशीचं दूध वापरा, गाईचं वापरू नका. गाईचं दूध पातळ असतं, त्यामुळं आटायला खूप वेळ लागतो. आता आपण ह्या ब्या आहेत ना त्यातनं गर काढूया. मी इथं एक पुरणाची चाळणी असते ना ती घेतलेली आहे. आपल्या बघा ब्या काढून झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. आणि खाली बघा गर, थांबा अजून आपण हा गर खालच्या गरामध्ये एकत्र करून घेऊया. आणि आता जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवून दहा पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवूया. त्यामध्ये आपण पाववाटी साखर घालून घे घेऊया आणि तुम्हाला जशी आवडत तसं तुम्ही साखर घाला. कुणाला गोड आवडतं, कुणाला फिक्कं आवडतं, पण सीताफळ हे गोड असल्यामुळं मी कमी घातलेले आहे. त्यामध्ये आपण दोन तीन केशराच्या काड्या घालूया.
थोडीशी विलायची पावडर टाकूया आणि साखर घातल्यामुळं थोडंसं ते पातळ होतं, त्यामुळे जरा एक पाच मिनटं परत त्याला आपण उकळी आणूया. आपलं दूध हे छान आटलेलं आहे बघा. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. बदाम आणि काजू आहेत आणि आता गार करायला ठेवूया. आपलं दूध किती छान घट्ट आटलेलं आहे बघा. आता आपण हे सीताफळाचं फल ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि दूध बाहेरच ठेवून त्याला गार केलेलं आहे आणि ते आता आपण एकत्र करून घेऊया. आपली सीताफळाची रबडी ही तयार झालेली आहे. ते आपण सर्व्हिस बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती घट्ट आणि छान झालेली आहे आणि आत्ता सीताफळाचं सीझन आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.